भंडारा जिल्ह्यातील चोवा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज सकाळी भीषण आग लागली. शिक्षणाचे मंदिर काही क्षणात राखेत जळून खाक झाले. सर्वात मोठा प्रश्न असा की विद्यार्थ्यांचं भविष्य राखेत जळाले, याला जबाबदार तरी कोण? मुलांचे जीवन नशिबांच्या भरोश्यावरच चालणार का? प्रशासन फक्त पंचनामा करून हात झटकणार आणि पुन्हा एखादी दुर्घटना झाल्यावर चौकशी सुरू आहे अशी पोळी भाजणार. गावकऱ्यांच्या मनात संतप्त प्रश्नांचा ज्वालामुखी धगधगत आहे. आगीच्या घटनेच्या वेळी विद्यार्थ्यांना सुट्टी असल्यानं मोठी जीवितहानी टळली, पण जर शाळा सुरू असती तर आज किती निरपराध जीव राखेत जळून गेले असते याची कल्पना सुद्धा भयावह आहे. हे नशिबानं टळलं, पण पुढच्या वेळी नशिबानं साथ दिली नाही तर काय? गावकऱ्यांचा जळजळीत सवाल आहे, शाळेत आग रोखण्यासाठी काय उपाययोजना होती का? आग विझवण्याची कोणतीही साधन होती का? उत्तर एकच, नाही. मग ही मुलांची सुरक्षितता कोणाच्या भरोश्यावर ठेवली आहे? शाळेच्या वर्गखोल्या, टेबल, खुर्च्या, शैक्षणिक साहित्य, मुलांची पुस्तके सर्व काही आगीत भस्मसात झाले. आता प्रश्न असा उभा राहिला आहे की उद्या मुलांचे शिक्षण कुठे आणि कसे सुरू होणार? पालक चिंतेत आहे आणि गावकरी संतप्त. प्रशासनाचा हा निष्काळजीपणा आम्ही सहन करणार नाही. मुलांच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांना वाचवले जाणार नाही. जबाबदारांना कठोर शिक्षा झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. प्रशासनाच्या मौन व्रताला जनता आता उत्तर देणार आहे. भविष्य राखेत जळाले, जबाबदार कोण ठरणार? Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, भंडारा.